S S Gaikwad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण police Bharti P Y Q अभ्यास करत आहोत. विषय चालू आहे आपला संविधान. टॉपिक आहे आजचा आपला सर्वोच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक एक, देशातील अंतिम अपिलाचे न्यायालय कोणते? चंद्रपूर दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं सर्वोच्च न्यायालय. कारण आपल्या देशाने एकीकृत किंवा एकात्मिक प्रकारची न्यायव्यवस्था स्वीकारलेली आहे. त्याच्या अंतर्गत सर्वात वरती असतं सर्वोच्च न्यायालय, त्याच्या नियंत्रणाखाली येतं उच्च न्यायालय आणि याच्या अंतर्गत मग उपन्यायालय असं म्हणतो, त्यालाच आपण जिल्हा न्यायालय असे देखील म्हणतो. तर त्याच्या अंतर्गत इतर न्यायालये येतात. सर्वात वरच्या ठिकाणी जे सर्वोच्च न्यायालय आहे ते सर्व भारतातील न्यायालयांवरती त्याचं प्रमुख नियंत्रण असतं आणि सर्वोच्च न्यायालयाचे सर्व निर्णय इतर सर्व न्यायालयांना बंधनकारक असतात. म्हणून आपल्याला अंतिम अपिलांचं न्यायालय हे भारतातील आपल्या सर्वोच्च न्यायालय आहे हे या ठिकाणी माहिती पाहिजे. या ठिकाणी हरित लवादाबाबत आपल्याला काही माहिती ठेवायची आहे. तर हरित लवाद याचा जी काही स्थापना आहे ती राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण अधिनियम दोन हजार दहा अंतर्गत अठरा ऑक्टोबर दोन हजार दहाला या हरित लवाद किंवा यालाच नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल म्हणतात, तर याची स्थापना झाली. याचे मुख्यालय दिल्ली येथे आहे आणि याचे क्षेत्रीय कार्यालय भोपाळ, पुणे, कोलकाता आणि चेन्नई येथे आहेत. याचा मुख्य उद्देश हा पर्यावरणाच्या संदर्भामध्ये जे काही खटले असतात, न्यायनिवाडे असतात, तर त्याच्या शीघ्रगतीने न्यायनिवाडा व्हावा यासाठी याचा याची स्थापना झालेली आहे. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण स्थापनेची जी काही तरतूद होती तर ती जगामध्ये ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या देशानंतर भारत अशा प्रकारची स्थापना करणारा तिसरा देश आहे. तर ही एकूण माहिती आपल्याला हरित लवादासंदर्भात ध्यानात ठेवायची या ठिकाणी. प्रश्न दोन, राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये सर्वोच्च न्यायालयामध्ये बंदी प्रत्यक्षीकरणाचा, त्यालाच हेबियस कॉर्पस म्हणतात, ही रीट दाखल करता येते? सोलापूर भरती दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. तर आपल्याला माहीत पाहिजे कलम बत्तीस अंतर्गत पाच प्रकारचे प्राधिलेख सर्वोच्च न्यायालय जारी करू शकते. हे कधी जारी करू शकते? तर जेव्हा नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं हनन होते आणि एखादा व्यक्ती माझ्या मूलभूत हक्कांचं हनन झालं अशा कारणाने जेव्हा न्याय मागण्यासाठी न्यायालयात जातो तेव्हा सर्वोच्च न्यायालय कलम बत्तीस अंतर्गत पाच प्रकारचे प्राधिलेख जारी करू शकते. त्याच्या अंतर्गत एक आहे हेबियस कॉर्पस, दोन आहे मॅन्डामस, तीन आहे प्रोहिबिशन, चार आहे सर्शिओराय आणि पाच आहे को वॅरंतो. अशा पाच प्रकारचे प्राधिलेख सर्वोच्च न्यायालय कलम बत्तीस अंतर्गत जारी करू शकते.
आणि कलम दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालय हे पाच प्रकारचे प्राधिलेख व अन्य प्राधिलेख जारी करू शकते. म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, कलम बत्तीस अंतर्गत बंदी प्रत्यक्षीकरणाची रीट सर्वोच्च न्यायालय जारी करू शकते. हे जे कलम तेहतीस आहे हे आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. या ठिकाणी गुप्तचर संस्था, निमलष्करी, लष्करी दल जे अन्य एजन्सी असतात सरकारच्या, त्यांच्या सदस्यांच्या मूलभूत हक्कांवरती निर्बंध आणण्यासाठी कलम तेहतीस अंतर्गत तरतूद आहे. या अंतर्गत पोलीस सदस्य निर्बंध कायदा एकोणीसशे सहासष्टचा आहे. हवाई दल, लष्करी दल आणि नौदल यांच्यावरती निर्बंध आणण्यासाठी कायदा एकोणीसशे पन्नासचा आहे. आणि कलम चौतीस हे लष्करी राजवटी संदर्भामध्ये आहे. जिथे कुठे देशामध्ये कायदा सुव्यवस्था विस्कळीत होते ती विस्कळीत झालेली कायदा व सुव्यवस्था पूर्ववत आणण्यासाठी कलम चौतीस अंतर्गत लष्करी राजवटीची मार्शल लॉची तरतूद आहे. कलम पस्तीस अंतर्गत जेव्हा एखाद्या मूलभूत हक्कासंदर्भात कायदा करावयाचा असतो तसा कायदा करण्याचा अधिकार फक्त संसदेला असेल, तो राज्य विधिमंडळाला नसेल, अशी तरतूद कलम पस्तीस अंतर्गत आहे. प्रश्न तीन, भारतीय घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व न्यायालयावर बंधनकारक असतात? सोलापूर भरती दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, कलम एकशे एक्केचाळीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचे सर्व निर्णय सर्व न्यायालयावर बंधनकारक असण्याची तरतूद. या ठिकाणी कलम एकशे चाळीस काय म्हणते, तर जे काही सर्वोच्च न्यायालयाला संविधानाने अधिकार प्राप्त करून दिलेले आहेत तर त्या अधिकारांना बाधा न आणता संसद सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकारांमध्ये वाढ करू शकते, अशी तरतूद कलम एकशे चाळीसमध्ये आहे. कलम एकशे बेचाळीस हे सर्वात महत्त्वाचं एक अधिकार प्राप्त करते सर्वोच्च न्यायालयाला. विद्यमान कोणत्याही कायद्याअंतर्गत न्यायनिवाडा करता येत नसेल किंवा सुस्पष्टता एखाद्या कायद्यात नसेल तर पूर्ण न्यायनिवाडा करण्यासाठी येथे कम्प्लीट जस्टिस असा शब्द प्रयोग केलेला आहे आणि तो पूर्ण न्याय देण्यासाठी सर्वोच्च न्यायालय कोणत्याही प्रकारचा आदेश जारी करू शकते, हुकूम जारी करू शकते, त्यासाठी कलम एकशे बेचाळीस आहे, हे ध्यानात ठेवायचं आहे. आणि राम मंदिराचा न्यायनिवाडा करण्यासाठी देखील या कलमाचा उपयोग झाला होता. त्याच्यानंतर कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गत राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे आणि सध्याच्या आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चौदा प्रश्न जे विचारले होते सर्वोच्च न्यायालयाला आणि सल्ला मागितला होता तो या कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गतच त्यांनी ते प्रश्न विचारले होते, म्हणून हे एकशे त्रेचाळीस कलम येणाऱ्या पर पोलीस भरतीसाठी महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशपद भूषवलेले नाही आहे? मुंबई पोलीस भरती दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. तर प्रल्हाद गजेंद्रगडकर हे महाराष्ट्राचे व्यक्ती आहेत, सातारा येथे त्यांचा जन्म झाला होता, त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पद भूषवलेले आहे, म्हणून या ठिकाणी उत्तर येत नाही.
शरद बोबडे हे महाराष्ट्राचे व्यक्ती आहेत. नागपूर येथे त्यांचा जन्म झाला होता. ते सत्तेचाळीसावे सरन्यायाधीश म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला होता, म्हणून शरद बोबडे येथे उत्तर येत नाही. यशवंत चंद्रचूड, डी वाय चंद्रचूड यांचे वडील यशवंत चंद्रचूड यांनी देखील सर्वोच्च न्यायालयाचं सरन्यायाधीशपद भूषवलेलं आहे. ते महाराष्ट्राचे व्यक्ती आहेत. पुण्यामध्ये त्यांचा जन्म झाला होता, म्हणून या ठिकाणी यशवंत चंद्रचूड हे देखील उत्तर येत नाही. प्रश्नाचे योग्य उत्तर येतं लैला सेठ किंवा लीला सेठ. तर या यांचा जन्म लखनौ येथे उत्तर प्रदेशमध्ये झाला होता. तर या दिल्ली उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश ठरल्या. त्याच्यानंतर भारतातील कोणत्याही उच्च न्यायालयाच्या त्या न्यायाधीश होणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आणि हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश होण्याचा देखील बहुमान त्यांनी मिळवला होता. पुढे प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्र राज्यातील राजकीय पेच प्रसंगावर सध्या चर्चेत सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेली सुनावणी किती न्यायमूर्तीच्या खंडपीठासमोर सुरू आहे? सोलापूर दोन हजार तेवीसचा प्रश्न. तर या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, पाच न्यायमूर्तीच्या खंडपीठासमोर ती चर्चा सुरू होती. त्या अंतर्गत दोन प्रमुख प्रश्न उद्भवले होते. ते म्हणजे प्रश्न एक होता की बावनवी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशीनुसार जी काही दुरुस्ती करण्यात आली होती पक्षांतरबंदी कायद्यासंदर्भामध्ये, तर त्या अंतर्गत जे काही सदस्यत्व आहे तर ते रद्द कोण करणार, तर ते विधानसभा अध्यक्ष त्या संदर्भामध्ये निर्णय घेतील एका ठराविक काळामध्ये, असं या खंडपीठाने म्हटलं होतं. या खंडपीठाचे प्रमुख होते डी वाय चंद्रचूड. आणि या अंतर्गत दुसरा प्रश्न होता की राज्यपालांची कृती योग्य की अयोग्य हे ठरवण्याचा प्रश्न या खंडपीठासमोर होता आणि या संदर्भामध्ये ही सुनावणी पाच न्यायमूर्तीच्या खंडपीठासमोर सुरू होती. पुढे प्रश्न क्रमांक सहा, मूलभूत अधिकारांचे हनन झाल्यास सर्वोच्च न्यायालयामध्ये भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये दाद मागता येते? सोलापूर भरती दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. तर आपल्याला माहिती पाहिजे कलम बत्तीस, याच कलम बत्तीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचा हृदय आत्मा किंवा ब्रेन अँड हार्ट असा उल्लेख केला होता आणि या कलम बत्तीस शिवाय संपूर्ण घटनाचा जे काही व्हॅल्यू आहे किंवा मोल आहे ती शून्य होते असं त्यांनी म्हटलं होतं. आणि या कलम बत्तीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालय पाच प्रकारचे प्राधिलेख जारी करू शकते. त्यामध्ये एक येतं हेबियस कॉर्पस, त्याच्यानंतर येतं मॅन्डामस, त्याच्यानंतर येतं प्रोहिबिशन, त्याच्यानंतर सर्शिओराय आणि को वॅरंतो असे पाच प्रकारचे प्राधिलेख सर्वोच्च न्यायालय जारी करू शकते. आणि दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालय तेच पाच प्रकारचे प्राधिलेख व अन्य प्राधिलेख देखील जारी करू शकते. तर या ठिकाणी जेव्हा आपल्या हक्कांचं, मूलभूत हक्कांचं हनन होतं तेव्हा आपण कलम बत्तीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी जातो. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, कलम बत्तीस.
या ठिकाणी कलम एकतीसबद्दल माहिती ध्यानात ठेवायची. आपल्याला राईट टू प्रॉपर्टी म्हणजेच संपत्ती अधिग्रहणाचा हक्क होता, तो आपला सुरुवातीला मूलभूत हक्क होता, परंतु चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरनुसार तो आपला संपत्तीचा हक्क हा मूलभूत हक्क नाही असं सांगितलं गेलं आणि तो आपला संपत्तीचा हक्क रद्द करण्यात आला आणि आता तो आपल्याला तीनशे ए कलम अंतर्गत फक्त कायदेशीर हक्क प्राप्त आहे. कलम चौदा अंतर्गत आपल्याला काय माहिती ध्यानात ठेवायची की यामध्ये कायद्यासमोर समानता व कायद्याचे समान संरक्षण याची तरतूद आहे. कायद्यासमोर समानता हे ब्रिटिश तत्व आहे, तर कायद्यासमोर कायद्याचे समान संरक्षण हे अमेरिकन तत्व आहे. हे एवढी माहिती कलम चौदा संदर्भात ध्यानात ठेवायची आहे. कलम तीस संदर्भामध्ये माहिती ध्यानात ठेवा की अल्पसंख्याक समुदायाला त्यांच्या इच्छेप्रमाणे शैक्षणिक संस्था स्थापन करणे व चालवण्याचा अधिकार प्रदान करते. प्रश्न पुढचा, सर्वोच्च न्यायालयाने रिकामी जागा या खटल्यात मत व्यक्त केले की कलम बत्तीस अंतर्गत त्यांना मूलभूत अधिकारांच्या संरक्षणाची शक्ती प्रदान करीत आहे. हा नागपूर पोलीस भरती दोन हजार सोळाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, रमेश थापर विरुद्ध मद्रास राज्य या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपले मत व्यक्त केले की कलम बत्तीस अंतर्गत त्यांना मूलभूत अधिकाराच्या संरक्षणाची शक्ती प्रदान होते. तर या ठिकाणी रमेश थापर हे एक कम्युनिस्ट नेते आहेत. प्रसिद्ध इतिहासकार रोमिला थापर यांचे ते भाऊ होते. तर यांचं एक मॅगझिन होतं क्रॉस रोड नावाचं. तर त्या मॅगझिनच्या अंतर्गत त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या परराष्ट्र धोरणावरती टीका केल्यामुळे तमिळनाडू या राज्यामध्ये त्यांच्या मॅगझिनवरती बंदी आणल्या गेली होती. त्याच्या विरोधामध्ये ते न्यायालयामध्ये भाषण अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला आहे युक्तिवाद करून सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली आणि त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने रमेश थापर यांच्या बाजूने न्यायनिवाडा देत असताना असे मत मत व्यक्त केले होते. तर शिबनलाल विरुद्ध उत्तर प्रदेश हा खटला उत्तर प्रदेश सरकारच्या विरोधामधला आहे. शिबनलाल हे व्यक्ती त्यांना प्रतिबंधात्मक कायद्या अंतर्गत अटक केली होती. कलम बावीस अंतर्गत प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेची तरतूद आहे. तर प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायदा एकोणीसशे पन्नासचा आहे, त्या अंतर्गत शिब्बनलाल यांना अटक केली होती. तर त्यांच्याविरुद्ध त्यांनी न्याय मागण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात गेले असता ही जे काही अटक आहे अवैध ठरवून सर्वोच्च न्यायालयाने त्यांना बरी केलं होतं. तर बिहार राज्य वर्षे कामेश्वर संघ हा देखील खटला वेगळ्या कारणासाठी होता. आणि रशीद अहमद हे एक भाजीपाला विक्रेता होते. रशीद अहमद कैराना महानगरपालिकेने त्यांच्यावरती काही बंदी आणली होती, त्याच्या विरोधामध्ये त्यांनी न्यायनिवाडा मागण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात गेले होते. तर हे बाकीचे खटले या ठिकाणी यासाठी चुकीचे आहे आणि योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक चार रमेश थापर विरुद्ध मद्रास राज्य हे या ठिकाणी योग्य उत्तर येते. भारतीय राज्यघटनेअंतर्गत केलेल्या हक्कांचे संरक्षक कोण आहेत? सांगली दोन हजार सोळाचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी आपल्या देशामध्ये एकात्मिक न्याय प्रणाली अस्तित्वात आहे.
सर्वात खाली येते उपन्यायालय, त्याच्या अंतर्गत जिल्हा न्यायालय वगैरे येतात. त्याच्यानंतर त्याच्यावरती नियंत्रण असते उच्च न्यायालयांचं आणि उच्च न्यायालयावरती नियंत्रण असते सर्वोच्च न्यायालयांचं. आणि सर्वोच्च न्यायालय आपल्यासाठी अंतिम अपिलाचं न्यायालय देखील आहे. आणि या लोकशाहीमध्ये तीन प्रकारच्या जे काही मूलभूत संस्था असतात, एक आहे कायदेमंडळ, कायदे निर्मितीचं काम करतं. दुसरं आहे न्यायमंडळ, न्याय निवाड्याचं काम करतं. आणि तिसरं आहे कार्यकारी मंडळ, जे कायदेमंडळाने केलेल्या कायद्याची अंमलबजावणी करतं. तर यामध्ये तिन्हीपैकी सर्वोच्च न्यायालय हे आपल्या संविधानाने प्राप्त प्रधान हक्कांचं संरक्षक म्हणून काम करतं आणि दुसऱ्या बाजूने ते आपल्याला या कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळावरती नियंत्रणाचं देखील काम करतं. म्हणून या ठिकाणी आपलं योग्य उत्तर येतं सर्वोच्च न्यायालय हे राज्यघटनेअंतर्गत केलेल्या हक्कांचे संरक्षक म्हणून काम करतात. तर त्यांनाच आपण आपल्या मूलभूत हक्कांचे पालकत्व कोणाकडे आहे असा देखील प्रश्न जर विचारला तर त्याचं देखील आपल्याला योग्य उत्तर येतं सर्वोच्च न्यायालय हेच येतं. त्या ठिकाणी संसद, राष्ट्रपती किंवा पंतप्रधान हे उत्तर येत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? हा सांगली दोन हजार सोळाचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न येणाऱ्या भरतीसाठी देखील अति महत्त्वाचा आहे, कारण न्यायमूर्ती फातिमा बीबी यांचा मृत्यू मागच्या एक दोन वर्षा अगोदरच झालेला आहे आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला त्यांचा मृत्यू झाला आहे. शहाण्णव्या वर्षी त्या त्यांचं निधन झालं. तर न्यायमूर्ती फातिमा बीबी ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या आणि त्यांच्यावरती हा प्रश्न होता. तर याबद्दल आणखी माहिती या ठिकाणी माहिती ठेवायची आहे. एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश झाल्या. तर अशा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश होणाऱ्या फातिमा बीबी या पहिल्या महिला ठरल्या. त्यासोबतच त्या कोणत्याही उच्च न्यायालयामध्ये अशा मोठ्या पदावर पोहोचणाऱ्या पहिल्या मुस्लिम महिला देखील ठरल्या आणि त्यासोबतच संपूर्ण आशिया खंडामध्ये अशा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश होणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. नंतर एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्या राष्ट्रीय मानवाधिकार आयोग याच्या सदस्य देखील म्हणून काम पाहिलं आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार एकमध्ये त्यांनी तमिळनाडूचे राज्यपाल म्हणून देखील कार्यभार सांभाळला होता. न्यायमूर्ती फातिमा बीबी या केरळ राज्याच्या होत्या. त्यांचा जन्म केरळमध्ये झाला होता. ही एकूण माहिती त्यांच्याबद्दल ध्यानात ठेवायची आहे. त्यांना दोन हजार तेवीसमध्ये केरळा प्रभा नावाचा पुरस्कार प्रदान झाला होता केरळ राज्यातर्फे. तो केरळ राज्याचा दुसरा सर्वोच्च पुरस्कार आहे. त्याच्यानंतर त्यांच्या मरणोपरांत मरणोत्तर पद्मभूषण त्यांना दोन हजार चोवीसमध्ये प्रदान केला गेलेला आहे. ही एवढी माहिती न्यायमूर्ती फातिमा बीबी यांच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती पाहिजे येणाऱ्या परीक्षेसाठी. त्यानंतर न्यायमूर्ती लैला सेठ यांचा जन्म एकोणीसशे तीसमध्ये लखनौ येथे झाला होता.
न्यायमूर्ती लैला सेठ या दिल्ली उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश ठरल्या होत्या आणि भारतातील कोणत्याही राज्य उच्च न्यायालयाच्या त्या पहिल्या महिला न्यायाधीश ठरल्या होत्या. त्याच्यानंतर त्यांनी हिमाचल उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश म्हणून देखील काम पाहिलं होतं. त्यानंतर सुजाता मनोहर या देखील सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये. त्याच्यानंतर ताहिला रामानी या मद्रास उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं होतं. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या पहिला महिला न्यायाधीश कोण याचं उत्तर पर्याय क्रमांक एक न्यायमूर्ती फातिमा बीबी असं येतं येते. खालीलपैकी कोणत्या देशांमध्ये न्यायिक पुनर्विलोकन प्रणाली अस्तित्वात आहे? भंडारा दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक चार भारत आणि U S A. U S A म्हणजेच अमेरिका. तर भारत आणि अमेरिकेमध्ये न्यायिक पुनर्विलोकन प्रणाली अस्तित्वात आहे. न्यायिक पुनर्विलोकन म्हणजे काय? तर न्यायिक पुनर्विलोकन त्याला ज्युडिशियल रिव्ह्यू म्हणतात इंग्रजीमध्ये. तर याचा उद्देश काय असतो? तर कायदेमंडळ जे काही कायदे करतं तर ते कायदे हे घटनेच्या तरतुदींना अनुसरून आहेत की नाही, ते घटनेच्या सुसंगत आहेत की नाही हे ठरवण्याचा अधिकार हे न्यायालयाला या न्यायिक पुनर्विलोकन तत्वाअंतर्गत प्राप्त होतो. म्हणून हे न्यायिक पुनर्विलोकनाचं जे तत्व आहे हे आपण अमेरिकन संविधानातून प्राप्त झालेलं आहे. त्याची मूळ उगम अमेरिकेमध्ये झालेला आहे आणि कलम तेरा अंतर्गत किंवा कलम बत्तीस, कलम दोनशे सव्वीस आणि इतर अनेक अशा महत्त्वाचे कलम आहेत. त्या कलम अंतर्गत या न्यायिक पुनर्विलोकनाच्या तत्वाचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला, उच्च न्यायालयाला प्राप्त होतो. येथे हे ध्यानात ठेवायचं आहे, न्यायिक पुनर्विलोकनाची व्याख्या घटनेत कुठेही केलेली नाही आहे. आणि या ठिकाणी यू के किंवा युनायटेड किंगडममध्ये न्यायिक पुनर्विलोकन हे तत्व अस्तित्वात नाही, कारण यू केची राज्यघटना लिखित नाही आहे. तिथे लिखित राज्यघटना नाही. त्या ठिकाणी कायदेमंडळ सर्वोच्च आहे. त्या कायदेमंडळाने केलेल्या कायद्यांच्या परंपरेनुसार तेथे कार्यपद्धती चालते. म्हणून यू केमध्ये न्यायिक पुनर्विलोकन अस्तित्वात नाही आहे. येथे फक्त भारत आणि फक्त यू एस ए येत नाही, तर भारत आणि यू एस ए असं याचं योग्य उत्तर येतं. खालीलपैकी कोणती न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रणाली सिस्टम आहे? गोंदिया पोलीस भरती दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची नियुक्ती करण्याची जी काही पद्धती आहे तर त्याला कॉलेजियम प्रणाली किंवा कॉलेजियम पद्धत म्हणतात. याच कॉलेजियम पद्धतीअंतर्गत सर्वोच्च न्यायालयाची न्यायाधीशांची नियुक्ती करत असताना सर्वात वरिष्ठ चार न्यायाधीश व भारताचे सरन्यायाधीश असे एकूण पाच न्यायाधीश या कॉलेजियम प्रणालीमध्ये असतात आणि सरन्यायाधीश हे इतर वरिष्ठ चार न्यायाधीशांशी सल्लामसलत करून एखाद्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून निवड करण्यासाठी शिफारस सरकारकडे करतात आणि तिथून ती शिफारस पुढे राष्ट्रपतीकडे जाते आणि शेवटी मग राष्ट्रपती त्याची नियुक्ती करतात न्यायाधीश म्हणून. तर या प्रणालीला कॉलेजियम प्रणाली म्हणतात. संसदीय प्रणाली, कॉलेज प्रणाली, एकल स्रोत प्रणाली अशी कुठलीही प्रणाली अस्तित्वात नाही, म्हणून बाकीचे तिन्ही पर्याय या ठिकाणी चुकीचे आहेत. पुन्हा एकदा हे एक वाक्य ध्यानात ठेवायचं आहे. सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय यांच्या न्यायाधीशांची नेमणूक किंवा उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची बदली करण्यासंदर्भात जी काही प्रणाली काम करते त्या प्रणालीला कॉलेजियम प्रणाली किंवा कॉलेजियम पद्धत असे म्हणतात. या ठिकाणी माहिती पाहिजे. खालीलपैकी कोणत्या देशात जनहितार्थ याचिका या संकल्पनेचा जन्म झाला? धुळे पोलीस भरती दोन हजार सोळाचा प्रश्न आहे. तर जनहित याचिका त्यालाच public interest litigation P I L असे देखील म्हणतात. तर या जनहितार्थ याचिकेचा जन्म अमेरिकेमध्ये झाला, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक अमेरिका. इथे इस्रायल, भारत किंवा ब्रिटन असं येत नाही, परंतु भारतामध्ये त्याचा उपयोग सर्वप्रथम पुष्पा कपिला हिंगोरानी या महिला वकिलांनी केला आणि बिहारमधील अंडर अंडर ट्रायल असलेल्या कैद्यांना सुटकेसाठी या पुष्पा कपिला हिंगोरानी या महिला वकिलाने त्यावेळचे जे काही आपले सरन्यायाधीश होते, सतरावे सरन्यायाधीश पी एन भगवती, तर त्यांच्यासमोर त्यांनी तो खटला नेला होता अंडर ट्रायल कैद्यांचा आणि तेव्हा पी एन भगवती यांनी तो खटला स्वीकारून या एक प्रकारच्या जनहितार्थ याचिकेच्या एका वेगळ्या तत्वाची सुरुवात भारतामध्ये झाली होती. म्हणून जर का प्रश्न विचारला आपल्याला की या जनहितार्थ याचिकेच्या जननी कोण होत्या अशा प्रकारचा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे पुष्पा कपिला हिंगोरानी. परंतु या जनहित याचिकेचे जनक किंवा प्रणेते कोण आहेत खालीलपैकी असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे पी एन भगवती. हे पी एन भगवती हे भारताचे सतरावे सरन्यायाधीश होते आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये या तत्वाचा आपल्या भारतामध्ये उपयोग होण्यास सुरुवात झाली होती. जनहितार्थ याचिकेचा उद्देश काय? चंद्रपूर दोन हजार अठराचा प्रश्न आहे. तर आपल्या प्रस्तावनेमध्ये जस्टिस, सोशल, इकॉनॉमिक, पॉलिटिकल असा उल्लेख आहे. म्हणजेच काय? न्याय. कोणत्या प्रकारचा न्याय? तर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय अशा तीन प्रकारच्या न्यायाचा उल्लेख आपल्याला प्रस्तावनेमध्ये आहे. तर त्यापैकीच एक आहे सामाजिक न्याय, सोशल जस्टिस. तर जनहितार्थ याचिकेचा मुख्य उद्देश हा सामाजिक न्याय प्रस्थापित करणे आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक. येथे सर्वसामान्य जनतेचा पाठिंबा, व्यक्तिहित जोपासण्याचा प्रयत्न करणे किंवा सामाजिक समता असं या ठिकाणी आपण म्हणू शकत नाही. आणि जनहितार्थ याचिकेचा जन्म अमेरिकेमध्ये झाला. भारतामध्ये याचे जनक किंवा प्रणेते असा प्रश्न आला तर त्याचं उत्तर आहे आपलं पी एन भगवती. ते भारताचे सतरावे सरन्यायाधीश होते. आणि सर्वप्रथम पुष्पा कपिला हिंगोरानी या महिला वकिलाने याचा उपयोग केला होता भारतामध्ये, म्हणून त्यांना पुष्पा कपिला हिंगोरानी यांना जनहितार्थ याचिकेच्या जननी म्हणून देखील उल्लेख केला जातो, असं या ठिकाणी माहिती ठेवायची आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालय कोणत्या देशात आहे? अहमदनगर दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. तर आंतरराष्ट्रीय न्यायालय हे नेदरलँड या देशामध्ये आहे. नेदरलँड या देशामध्ये हेग नावाचं शहर आहे. या हेग नावाच्या शहरामध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालय तसेच आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय हे दोन प्रकारचे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे न्यायालय आहेत. मी पुन्हा सांगतो, एक आहे आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि दुसरं आहे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय. ह्या दोन्हीचं देखील मुख्यालय हे नेदरलँड येथील हेग या शहरामध्येच आहे. या नेदरलँड येथील हेग या शहराला शांतता आणि न्यायाचे आंतरराष्ट्रीय शहर असं या हेग या शहराचा उल्लेख केला जातो. पुन्हा हे ध्यानात ठेवायचं आहे, हे जे आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे हे संयुक्त राष्ट्राचं एक अविभाज्य अंग आहे. संयुक्त राष्ट्र युनायटेड नेशन्स ही आंतरराष्ट्रीय स्तरावरती जी संस्था आहे तर त्या संस्थेचा एक अविभाज्य अंग आहे. परंतु आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय हे संयुक्त राष्ट्राचा भाग नाही आहे आणि हे फरक या ठिकाणी ध्यानात ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण सर्वोच्च न्यायालय या घटकावरती विचारून झालेले महत्त्वाचे प्रश्न बघितले. आपले यूट्यूब चॅनल आहे S S Gaikwad नावाचे, टेलिग्राम चॅनल, व्हॉट्स व्हॉट्सअप चॅनल पण आहे. तर या आपल्या माध्यमांशी आपण जोडले जाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.